नमस्कार, शुभ प्रभात. हे जे दृश्य पाहत आहात हे दृश्य रायगड जिल्ह्यातील आमडोशी गावातील आहे. आमडोशी गाव हा रायगड किल्ल्यापासनं दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरती वसला आहे. या गावामध्ये बहुतांशी धनगर समाज राहत आहे. या धनगर समाजाचा मुख्य व्यवसाय हा शेती आणि पशुपालन आहे. त्यासोबतच हा गाव सह्याद्रीच्या रांगेमध्ये वसलेला आहे. गावामध्ये पक्क्या भिंतीच्या इमारती आहेत. सोबतच गावामध्ये आपल्याला स्वच्छता देखील पाहायला मिळते. अत्यंत सुंदर असलेला हा आमडोशी गाव अत्यंत सुसज्ज आणि सुसमृद्ध आहे. हे गावातील आतील दृश्य. गावामध्ये स्वच्छता तर आपल्याला पाहायला मिळतच आहे, सोबतच गावामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये एक दोन एक दोन माणसं आपल्याला पाहायला मिळतील. गावातील बहुतांशी माणसं ही मुंबई या ठिकाणी चाकरमाने आहेत. त्यासोबतच अंगणामध्ये गुरं पाहायला मिळतील. गुरं बांधल्याने गावातील अंगणातील दृश्य हे समृद्ध वाटतं. सोबतच जवळच पाण्याची व्यवस्था देखील आहे. या सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेलं हे गाव सकाळी जणू स्वर्ग दिसतं. गावाच्या शेजारी नदी वाहते. या नदीवरती महिला कपडे धुताना पाहायला मिळतात. ह्या आहेत रमाबाई हिरवे. गावातील तरुण हे बहुतांशी मुंबई ठिकाणी नोकरी करायला गेले आहेत. हे तरुण आपल्याला आमडोशी गावातीलच आहेत. ते बाल्या डान्स करताना पाहायला मिळतात. याला कोकणामध्ये बाल्या डान्स म्हणतात. ह्याची क्रेज जास्तीत जास्त गणपतीमध्ये पाहायला मिळते. या म्हसोबाच्या मंदिरामध्ये कोंडीराम हिरवे हे पुजारी आहेत. या सह्याद्रीच्या रांगा आणि सोबतच खाली वसलेलं ढग हा आहे रायगड किल्ला आणि टकमक टोकाच्या समोरच हे आमडोशी गाव वसलेलं आहे. अत्यंत मनमोहक हे दृश्य सकाळचं आपल्याला पाहायला मिळतं. मी दीपक हिरवे हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.